लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तिकीट वाटपावरून अनेक मतदारसंघ चर्चेत राहिले. मात्र एखाद्या प्रमुख पक्षानं उमेदवारी दिली आणि ती बदलण्यात आली असं घडलेला फक्त एकमेव मतदारसंघ आहे, तो म्हणजे हिंगोली. पूर्वीपासून शिवसेनेचं प्राबल्य असलेल्या हिंगोली लोकसभेत दोन शिवसेनेत लढत होतीये. एकीकडे शिंदे सेनेचे बाबुराव कदम कोहळीकर आहेत, तर दुसऱ्या बाजूला शिवसेना ठाकरे गटाचे नागेश पाटील अष्टीकर लोकसभेच्या मैदानात आहेत. शिंदेच्या सेनेकडून आधी इथं विद्यमान खासदार हेमंत पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली होती. मात्र ऐनवेळी त्यांची उमेदवारी बदलून बाबुराव कदम यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे उमेदवार बदलावा लागल्यामुळं महायुतीची सुरुवात चुकीचा मेसेज देणारी होती असं बोललं जात आहे. पण आता या सगळ्या गोष्टी मागे सोडून दोन्ही उमेदवारांनी जोरदार प्रचार केलाय. आज म्हणजे चोवीस एप्रिलला प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत. या निमित्तानं हिंगोली लोकसभा मतदारसंघात सर्वच उमेदवारांचा प्रचार कसा राहिला, गटातटाच्या राजकारणात कोण कोणाच्या बाजूने राहिलं आणि एकंदरीत हिंगोली लोकसभेत चित्र काय आहे पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. उमेदवारांच्या निवडीपासूनच हिंगोली लोकसभा मतदारसंघ चर्चेत राहिलाय. महाविकास आघाडीकडून या मतदारसंघात काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट अशा सर्वांचा दावा होता. दुसऱ्या बाजूला विद्यमान खासदार शिंदे सेनेचे असून देखील भाजपनं ही जागा आपल्याकडे खेचून घेण्यासाठी जोरदार प्रयत्न चालवले होते. त्यामुळे फॉर्म भरायची तारीख जवळ आली तरी महायुतीचा उमेदवार ठरत नव्हता. तोपर्यंत महाविकास आघाडीतर्फे ठाकरे गटानं हदगाव विधानसभेचे माजी आमदार नागेश पाटील अष्टीकर यांना उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे नागेश पाटील अष्टीकर यांनी प्रचारात आघाडी घेतली होती. मात्र उमेदवारी जाहीर झाल्यानंतर बाबुराव कदम यांनी देखील वेग घेतल्याचं दिसून आलं. बाबुराव कदम विरुद्ध नागेश पाटील अष्टीकर हा सामना हिंगोली लोकसभेला नवा असला तरी हदगाव विधानसभेला मात्र तो नवा नाहीये. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत बाबुराव कदम यांनी बंडखोरी करत शिवसेनेचे अधिकृत उमेदवार नागेश पाटील अष्टीकर यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. त्यावेळी त्यांनी दुसऱ्या क्रमांकाची मतं घेतली होती, तर नागेश पाटील अष्टीकर हे तिसऱ्या क्रमांकावर राहिले होते. आता याच दोन उमेदवारांमध्ये हिंगोली लोकसभेसाठी सामना आहे, पण दोघांसाठी देखील ही लढत अत्यंत चुरशीची असल्याचं चित्र आहे. हिंगोली लोकसभेतील गटातटाच्या राजकारणाचा विचार केला तर लोकसभेतील सहा पैकी पाच म्हणजे वसमत, हिंगोली, कळमनुरी, किनवट आणि उमरखेड या विधानसभा मतदारसंघात महायुतीचे आमदार आहेत. तर हदगाव विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे माधवराव पाटील जवळगावकर हे एकमेव आमदार महाविकास आघाडीचे आहेत. यावरून महायुती मजबूत असल्याचं दिसून येतं. मात्र या आमदारांच्या विरोधात लढलेले नेते आणि लोकसभा मतदारसंघातील माजी आमदार आणि खासदार हे महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील अष्टीकर यांच्या मागे असल्याचं दिसतंय. विधानसभा मतदारसंघानुसार विचार केला तर वसमत विधानसभेतील माजी आमदार आणि माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर आणि जयप्रकाश मुंदडा हे दोघंही नागेश पाटील अष्टीकर यांचं काम करतायत. जयप्रकाश मुंदडा हे शिवसेना ठाकरे गटाचे नेते आहेत, तर जयप्रकाश दांडेगावकर हे शरद पवार गटाचे नेते आहेत. महायुतीकडून इथं राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार राजू नवघरे आणि शिवसेना तालुका प्रमुख राजू चापके हे सक्रियपणे बाबुराव कदम यांच्या सोबत दिसले. कळमनुरी विधानसभा मतदारसंघात आमदार संतोष बांगर, भाजप नेते माजी आमदार गजानन घुगे हे महायुतीच्या उमेदवाराच्या मागे आहेत, तर शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि माजी आमदार संतोष टारफे आणि बांगर यांच्या विरोधात विधानसभा लढलेले अजित मगर हे सक्रियपणे नागेश पाटील अष्टीकर यांच्या सोबत काम करतायत.
याच मतदारसंघातील काँग्रेस नेते स्वर्गीय राजीव सातव यांच्या पत्नी आणि विधान परिषदेच्या आमदार प्रज्ञा सातव या मात्र कुठेही सक्रिय दिसत नाहीयेत. हिंगोली विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर इथे विद्यमान आमदार तानाजी मुटकुळे हे युतीचा धर्म पाळत बाबुराव कदम यांना मदत करतायत, तर त्यांच्या विरोधात लढलेले काँग्रेसचे माजी आमदार भाऊसाहेब गोरेगावकर हे नागेश पाटलांच्या बाजूने प्रचार करतायत. हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजेश भैया गोरेगावकर आणि माजी जिल्हा परिषद सभापती रुपालीताई गोरेगावकर या देखील ठाकरे गटाचे उमेदवार नागेश पाटील अष्टीकर यांच्या सोबत आहेत. किनवटमध्ये भाजपचे विद्यमान आमदार भीमराव केराम हे सक्रियपणे महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करतायत, तर त्यांच्या विरोधात लढलेले तीन टर्मचे माजी आमदार प्रदीप नाईक हे अष्टीकर यांचा प्रचार करतायत. अशाच पद्धतीनं उमरखेडमध्ये विद्यमान आमदार भाजपचे नामदेव ससाने हे बाबुराव कदम यांच्या प्रचारात सक्रिय आहेत, तर त्यांचे मुख्य विरोधक असलेले काँग्रेसचे विजय खडसे अष्टीकर यांच्या सोबत दिसतायत. दोन्ही उमेदवारांचा स्वतःचा मतदारसंघ असलेल्या हदगावमध्ये काँग्रेसचे माधव पाटील जवळगावकर विद्यमान आमदार आहेत. काँग्रेसचं महाविकास आघाडीमध्ये असणं आणि जवळगावकर यांचे अष्टीकर यांच्यासोबत असलेले वैयक्तिक संबंध यामुळे ते अष्टीकर यांच्या बाजूनं काम करतायत. त्यामुळे बाबुराव कदम यांना हदगावमधून तगडी लढत असणार आहे, कारण त्यांचे दोन्ही विरोधक इथे एकत्र येत आहेत. गटातटातील राजकारणानंतर हिंगोली मतदारसंघातील सर्वाधिक चर्चेचा मुद्दा राहिलाय तो मराठा आरक्षण. मराठा आरक्षण हा मुद्दा हिंगोली लोकसभेत सर्वात महत्त्वाचा मुद्दा झालेला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत कुणालाही साथ दिलेली नाहीये किंवा कुणालाही विरोध केलेला नाहीये. ज्याला पाडायचंय त्याला पाडा अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. हिंगोलीतील दोन्ही उमेदवार मराठा आहेत, पण मतदारसंघातील मराठा समाजात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या तिघांविरोधात प्रचंड नाराजी आहे. या सगळ्यांचा फटका थेट महायुतीच्या उमेदवाराला बसण्याची शक्यता आहे. एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटलांचा आणि मराठा समाजाचा विश्वासघात केलाय. शिंदेंनी महाराजांची शपथ घेऊन मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका घेतली होती, मात्र त्यांनी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण न देता समाजाची धुळफेक केली आहे असा समज मतदारसंघातील नागरिकांमध्ये तयार झालाय. त्यामुळे त्यांच्या विरोधात प्रचंड रोष आहे. यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर केलेला लाठीचार्ज आणि त्यानंतर जरांगे पाटील यांच्या आंदोलनाविरोधात स्थापन केलेली एस I T या सगळ्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात मराठा समाजात राग असल्याचं बोललं जात आहे. याशिवाय अजित पवारांनी मराठा आरक्षण आंदोलनावेळी कोणतीही भूमिका घेतली नाही. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांना अटक करण्याची भाषा यामुळे देखील त्यांच्या विरोधात मराठा समाजात रोष असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे मराठा समाज महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात उभा राहील असं देखील बोललं जात आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघात मराठा समाजाचा विरोध इतका मोठा आहे की उमेदवारांना प्रचारासाठी गावात येऊ दिलं जात नाहीये. उमेदवारांच्या विरोधात ही एक प्रकारे अघोषित गावबंदीच आहे. उमेदवार फक्त शहरी भागात आणि रस्त्यानं भेटणाऱ्या गावकऱ्यांना भेटूनच प्रचार करतायत. त्यामुळे या आंदोलनाचा मोठा परिणाम हिंगोली लोकसभेत जाणवतोय. या सगळ्यांचा फटका महायुतीच्या उमेदवाराला बसण्याची शक्यता बोलून दाखवली जाते. मराठा समाजाच्या या भूमिकेमुळे मात्र हिंगोली लोकसभेतील इतर समाज भाजपच्या आणि पर्यायानं महायुतीच्या बाजूनं उभा राहील अशी शक्यता देखील बोलून दाखवली जाते. मात्र वंचितनं इथून बी डी चव्हाण या माजी शिवसैनिकाला उमेदवारी दिली आहे. ते बंजारा समाजातून येतात, त्यामुळे पारंपरिकपणे महायुतीच्या बाजूनं राहणाऱ्या बंजारा समाजाची मतांचं विभाजन होण्याची शक्यता देखील व्यक्त केली जाते.
चव्हाण पारंपरिकपणे काँग्रेसच्या बाजूने राहणारी दलित मतं देखील मोठ्या प्रमाणात घेऊ शकतात. स्वतः प्रकाश आंबेडकर यांनी बी डी चव्हाण यांच्यासाठी हिंगोलीत सभा घेतली आहे, त्यामुळे ते एस सी समाजातील निर्णायक मतं घेऊ शकतात. दुसऱ्या बाजूला मराठा आरक्षणामुळे हिंगोली लोकसभेतील ओबीसी, ज्यामध्ये बंजारा, माळी, धनगर या समाजातील मतदार येतात, ते सर्व महायुतीच्या बाजूने राहतील असं देखील बोललं जात आहे. याचं कारण म्हणजे मराठा आरक्षणावेळी भाजप नेत्यांनी ओबीसी मंचावर लावलेली हजेरी. मराठा प्लस मुस्लिम फॅक्टर यावेळी हिंगोली लोकसभेत महत्त्वाचा ठरणार आहे. मराठा आरक्षणावरील सरकारच्या भूमिकेमुळे मराठा समाज नाराज आहे, तर मुस्लिम समाजात भाजप विरोधात अस्वस्थता असल्यामुळं ते कधीही महायुतीच्या उमेदवाराला मदत करणार नाहीत असं बोललं जात आहे. यावेळी काँग्रेस देखील महाविकास आघाडीच्या निमित्तानं शिवसेना ठाकरे गटासोबत आहे, त्यामुळे मुस्लिम समाजाची एक गठ्ठा मतं महाविकास आघाडीच्या बाजूने उभी राहतील अशी शक्यता आहे. तसं झालं तर मराठा आणि मुस्लिम मतदार हिंगोली लोकसभेत निर्णायक ठरतील अशी शक्यता आहे. गटतट आणि जातीय समीकरणं याशिवाय शेतकऱ्यांची नाराजी याचा देखील फटका सत्ताधारी या नात्यानं महायुतीच्या उमेदवाराला बसण्याची शक्यता आहे. पीक विम्याचे पैसे न मिळणं, कापूस आणि सोयाबीनचे पडलेले भाव, अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई न मिळणं, आयात निर्यात धोरणात नसलेले सातत्य आणि त्यामुळं पिकांचे पडलेले भाव, शेतासाठी उपलब्ध नसलेली लाईट आणि पाण्याची व्यवस्था, दोन हजार रुपये देऊन शेतकऱ्यांच्या खिशातून लाखो रुपये काढून घेतल्याची तयार झालेली भावना, हे सगळे मुद्दे हिंगोलीमध्ये चर्चेत आहेत. मात्र हे मुद्दे लोकसभा निवडणुकीचे मुद्दे होतील का हा महत्त्वाचा प्रश्न आहे. यानंतर प्रचाराचा विचार केला तर महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम यांच्यासाठी नांदेडमध्ये स्वतः पंतप्रधान मोदींची सभा पार पडली आहे. याशिवाय केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील बाबुराव कदम यांच्यासाठी सभा घेतली आहे. एकनाथ शिंदे आज पुन्हा एकदा प्रचाराच्या शेवटच्या दिवशी इथं सभा घेत आहेत. शिवसेनेचे स्टार प्रचारक फिल्मस्टार गोविंदा यांची देखील इथं सभा आणि रोड शो पार पडलाय. त्यामुळे बाबुराव कदम यांच्यासाठी सर्वच हाय प्रोफाईल नेत्यांनी प्रचार सभा घेतल्याचं दिसून येत आहे. दुसऱ्या बाजूला अष्टीकर यांच्यासाठी आज उद्धव ठाकरे प्रचारासाठी येत आहेत. या आधी देखील त्यांनी हिंगोली लोकसभा मतदारसंघाचा दोन दिवसीय दौरा केलाय. याशिवाय शिवसेना ठाकरे गटाचे नेते नितीन बानगुडे पाटील यांची देखील इथे सभा पार पडली आहे. याशिवाय कोणताही मोठा नेता इथं प्रचारासाठी आलेला नाहीये. पण आता शेवटच्या दिवशी सर्वच बडे नेते प्रचारासाठी हिंगोलीत असणार आहेत. त्यामुळे शेवटच्या दिवशी कोणती आघाडी बाजी मारणार हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, हिंगोलीत यंदा कोण बाजी मारणार? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीचे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.